स्वतःच्या हिमतीवर नवीन घराचा प्रवास चालू झाला.
घरात प्रवेश करताच बघा कसला भारी वाटतं, एकदम मस्त सजवलं एकदम. किचन बघा, असं वाटतं 5 स्टार सारखंच आहे.
तर नमस्कार, मी श्री कोली आणि स्वागत आहे तुमचा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल आपण रात्री त्र्यंबकेश्वरून आलोय घरी आणि आज आपल्या उजूमावशीच्या नवीन घराची घरभरणी आहे आणि त्याच्या निमित्ताने आपली ही जी व्हिडिओ होणार आहे ती घरभरणीची पहिलाच ब्लॉग होणार आहे. तर बघूया कशा प्रकारे आपली जी व्हिडिओ आहे ती होते ते. व्हिडिओमध्ये तुम्हाला मी रूम टूर दाखवणार आहे, आतमध्ये घराचा कसा डेकोरेशन केलेला आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि जो घर आहे तो द्रोणागिरी मंदिराच्या इकडंच बांधलेला आहे. आता सगळ्यात पहिले मावशीला भेटू आणि तिला विचारू नवीन घर झाल्यानंतर कसा वाटते, कसा आनंद असतो ते. तर आता सगळ्यात पहिले मावशीला भेटू. आपले चॅनल बघत असाल आणि चॅनलवर नवीन असाल आणि आजपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता आपण तिकडंच जाऊ. व्हिडिओची स्टार्टिंग डायरेक्ट मावशीला घेऊ पहिल्यांदा. मित्रांनो, आज मावशीची घरभरणी आहे आणि बघा मस्त. काय मावशी, कुठला हे केलास लुक, कुठला मारलास आज?
आज वास्तुशांतीसाठी पैठणीचा लुक मारला.
आणि मग आज घरभरणी होते तर कसं वाटतंय?
खूप आनंद झालाय, स्वतःचं घर झाला गावामध्ये, खूप आनंद झाला.
चला बघा लुक, बघा लुक, कडक लुक मारलाय.
आता प्रतिमा आहे ती आता बाबा आहे तो थोड्याच वेळात आता रिव्हील करेल आणि बघूया कुठल्या प्रकारची प्रतिमा आहे. आणि खूप सुंदर प्रतिमा आहे, बघू शकता. महादेव, पार्वती आणि आपला गणपती बाप्पा, खूप सुंदर अशी छान प्रतिमा आहे.
पद्मा सची मेधा सावित्री विजया जया देवसेना स्वदा महामातरो लोकमातरा धृती पुष्टी तथा सृष्टी रात्मन कुलदेवता ब्राह्मी माहेश्वरी चैव कौमारी वैष्णवी तथा वाराही चतेंद्राणी चामुंडा सप्तमातृ गणपती दुर्गा क्षेत्रपाल वास्तोष्पती देवताया. ओम गणानां त्वं गणपती मवामहे कवी कवीनामुपमश्रव. गजानना उलटी आहे. उपमश्रवस्तुतं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदानुश्रवन्नोतिभिः सादनं. श्रावती तिस्रंगां बृहति शृण्वभि जाह्नवी पुण्यतो या यावताकाशमार्गे तपदभिमकरो भास्करो लोकपालः यावेश्वेन्द्रनीलस्फटिकमणिवर्षला वर्तते मेरुशृङ्गे तावत्त्वं पुत्र पौत्रे स्वजनहित करो जीव शंभो प्रसादतः.
हर्ष.
कोमल विड्याला हळद कुंकू हा. देवस्य कुलदेव वसंत देवानां कवय पार्थिवासः देवाय दगने सुमनस्मानो देव.
हास हास, नाव काय तुझं? नाव काय? फ्रान्सी. कितवीला हास? शाळेत जातस? कितवीला हास? कितवीला हास? बरोबर बोलते शाळेत. अभ्यास करतस? मना शिकवशील? हा? पया पर बापाच्या पया पर. हाय कर, हाय कर, हाय कर.
आता तुम्ही बाहेर प्रतिमा बघितली, महादेव, पार्वती आणि गणपती बाप्पा. त्याची आता प्रियांश पूजा करत आहे.
समर्पितं देवं लोकनाथं नमोस्तु. माल्यादीनि सुगंध पाणी माल्यादीनि सुगंधीनि सकल उपचारार्थे सुहासिक कुंकुमं समर्पयामि. फुलांनी हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्यं नाना परिमळ द्रव्याणि च समर्पयामि. परत दोनदा पाणी टाक. शुद्धोदक स्नानं समर्पयामि.
तर पण हर्ष पूजा चालू आहे त्याची पण.
संसा पुष्पन्धायतुर्वत् पुनरपुष्टं दृष्ट्वा पुरमण्डलपुष्पायतुरपि यदि स्त्रीणं देवी यमन्ते हाविदर्शनात् न वै कृत्वा बद्धा बद्धवर्तमुग्धा युवत्या श्मशाने श्वाक्रीडा स्मरण पिशाच्या सचरा चिता भस्माने पट्रूपेण करोति परिक्रम.
तर पण हर्ष पूजा चालू आहे त्याची पण.
यदि स्त्रीणं देवी यमन्ते हाविदर्शनात् न वै कृत्वा बद्धा बद्धवर्तमुग्धा युवत्या श्मशाने श्वाक्रीडा स्मरण पिशाच्या सचरा चिता भस्माने पट्रूपेण करोति परिक्रम.
पाहि मां सर्वारिष्ट विनाशे वास्तुश्रे नमः स्वाहा. वास्तोश्रे नमस्तुभ्यं भूषय्या गृहप्रविष्टं पाहि मां सर्वारिष्ट विनाशे वास्तुश्रे नमः स्वाहा. पाहि विश्वेशं देहि मे गुजं सुखं वास्तोश्रे नमः स्वाहा. पूजितोऽसि मया वास्तो होमार्चनेश्वर वृद्धं पाहि विश्वेशं देहि मे गुजं सुखं वास्तोश्रे नमः स्वाहा. पूजितोऽसि मया वास्तो होमार्चनेश्वर वृद्धं पाहि विश्वेशं देहि मे गुजं सुखं वास्तोष्पदे नमः स्वाहा.
आरती.
गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय. गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
सरळ.
प्रवेश आहे, नाव घे.
भरपूर वर्षांची प्रतीक्षा, आज तो दिवस आला. स्वतःच्या हिमतीवर नवीन घराचा प्रवास चालू झाला. थोरा मोठ्यांचा आशीर्वाद असाच असू दे पाठीशी. गजानन रावाचे नाव घेते वास्तुशांतीच्या दिवशी.
वा वा वा, गजानन काय अशीच साथ राहू दे विजेची.
व्हेरी आता अशीच. हा, व्हेरी गुड.
हा, उजवा पाय पुढे करा.
ये.
कस्तुरी तिलकम ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुकरे कंकणं सर्वांगे हरिचंदनम. अशा बरं आहे.
मित्रांनो, आता तुम्हाला मी रूम टूर दाखवतोय. चला आतमध्ये जाऊया. हे बघा किती सुंदर असं सजवलेलं आहे, बघताच क्षणी खूप मस्त वाटला. हे बघा, आणि समोरच बघता आपली TV बघण्यासाठी. खूप सुंदर असा घर सजवलेलं आहे मावशीने. आणि समोरच आपली शंकर पार्वती आणि गणपती बाप्पाची मूर्ती आहे. खूप सुंदर वाटते बघण्यासाठी पण. आता तुम्हाला मी सर्वप्रथम दाखवते किचन, जेवण बनवण्यासाठी किचन. चला आतमध्ये जाऊया आपण आता किचनमध्ये. आणि किचन बघा, सर्व सामान ठेवण्यासाठी वर पण आहे. आणि बघा 5 स्टारचे सारखं वाटतंय किचन. आता किचन बघला, आता तुम्हाला दाखवतोय हे हॉल आहे संपूर्ण. आणि ते तुम्हाला दिसते ते दोन खोल्या आहेत, तिथं पण आपण जाऊ खोलीमध्ये. आणि ह्यो आरसा, आरसा पण बघा कसला भारी केलाय. चला आता खोलीमध्ये जाऊया. आणि ह्यो डायनिंग टेबल जेवण्यासाठी. आणि आता आलोय खोलीमध्ये. आणि खोली तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे बघा खूप सुंदर अशी सजवली. आता दुसऱ्या रूममध्ये जाऊ. दुसरा रूम पण बघा कसा आहे, मस्त डेकोरेशन केलं एकदम खोलीचा, घराचा, सर्व घराचा पण खूप सुंदर असं सजवलंय.
आता तुम्हाला हॉल दाखवते पूर्ण आणि कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. घर कसा वाटला ते बघा, पूर्ण व्ह्यू बघा हॉलमधला, एकदम मस्तच. आणि या मूर्तीमुळे घराची अजून शोभा वाढली.